तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मी चाललो आहे गवत आणायला. तर गवताचं फडकं वगैरे घेऊन चाललो आहे गवत आणायला. तर आपलं गावाकडचं वातावरण कसं वाटतंय नक्की कमेंट करा मित्रांनो. तर आता मामांना माहीत नाही कुठं जायचं आहे. मामा इथं मामा बसलेत माझ्या पुढं. तर मामांना माहीत नाही कुठं गवत वगैरे काढून ठेवलंय काय. तर आता मीच मामाला त्या पॉईंटला नेणार आहे. मामाला म्हणलं जिथपर्यंत सरळ रस्ता दिसतोय तिथपर्यंत सरळ जाऊ द्या, तिथे गेल्यावर अ, दाखवतो म्हणलं कुठं गवत, कोणीकडे रस्ता आहे, काय काय सगळं बरं का. तर आता तिकडं चाललो आहे आपण त्या दिशेने. तर तिकडे मित्रांनो शेततळ पण एक खूप मोठं आहे बरं का. शेततळ आहे, पुन्हा खडी क्रशर आहे, पुन्हा आंब्याची बाग आहे, तर अजून जे सी बी, पोकलेन, क्रेन वगैरे सगळं सगळं आहे मित्रांनो. तर त्या तर त्या पॉईंटला आपण चाललेलो आहे बघा आज. तर मामा बसलेत गाडी चालवायला. मामांना म्हणलं की तुम्ही गाडी रोज रोज नाही गाडी चालवत. आता गावातनं जाऊन आलो बघा. येताना वीस रुपयाचा रस पेलो मी आणि गणेश भाऊ. काय मामा घरीच होतं, त्यामुळं तर आणि जावं म्हणलं आता गवत वगैरे आणावं होतं तिकडून. तर बघू शकता आता आपण चाललोय त्या मार्गाने मित्रांनो. तर ऊन तर लय पडतंय बघा बघा असं ऊन पडतंय की असं तर इकडे ते वाऱ्यानं, त्यामुळं ते गावाकडचं लोक काय म्हणल्यावर असंच असतं मित्रांनो, बाकी काय नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे गावाकडं उन्हाळ्यात तर किती टेम्परेचर वगैरे पडतंय. तर असा विषय बघा. तर आता त्या मार्गाने चाललो आहे. मामा तुम्हाला माहिती आहे कुठं जायचं आहे? नाही म्हणतात मामा कुठं. तर च- चला पुढं सांगतो सरळ. तर तुम्हाला सांगतो बघा मित्रांनो, आता तिकडं चाललो आहे आपण. तर इथनं ते खडी क्रशरचा पॉईंट दिसतोय बघा, तिकडे लांब जायचं अजून आपल्याला, इथून एक किलोमीटरवरच्या आसपास जायचं अजून आपल्याला. तर असा विषय बघा. तर गावाकडचं वातावरण कसं आहे मित्रांनो नक्की कमेंट करा. आणि आपले सहाशे सबस्क्रायबर होत आलेत, तर जरा लवकर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि सहाशे सबस्क्राईब आपले लवकरच करून टाका मित्रांनो. आणि तुमच्या सपोर्टमुळे तर लवकरच होणार आहे ते सहाशे सबस्क्रायबर, हे मला पण माहिती आहे. आणि जरा तुम्ही अजून थोडे व्हिडिओ थोडं कंटिन्यू बघा, व्हिडिओ न स्किप करता आपल्या व्हिडिओमधून कसं वाटतंय काय मित्रांनो सांगत जावा, जरा असं रिस्पॉन्स देत चला. म्हणजे कसं वाटतं जरा भारी वाटतं रिस्पॉन्स वगैरे भेटल्यावर मित्रांनो. तर असा विषय बघा. तर आता आपण त्या पॉईंटच्या जवळजवळ आलेलो आहे मित्रांनो खडी क्रशरच्या. तर मामा तिकडे पूर्ण करा. तेव्हा ते अलीकडे बारके रस्ता आहे आतमध्ये, तिकडे चला. तर मित्रांनो आता आम्ही त्या पॉईंटला आलेलो आहे थोडं मी. तर बघा इकडे पाठीमागचं खडी क्रशर आहे मित्रांनो. तर इथनं चला मामा. तर मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी आता चाललेलो आहे. तुम्हाला माहिती ना मामा, तुम्ही त्या दिवशी आलता हो? तर मित्रांनो तिकडं त्यांच्या जे सी बीची चेन पडलेली, ते बिचारे आपदा लागले ती चेन बसवण्यासाठी, पण त्यांना चेन बसवताय नाही. काय शेवटी ऑपरेटर म्हणलं चेन बसवता येते त्यांना, त्याचा काय विषय नाही. तर असा विषय बघा. तर तेव्हा त्यांनी पाठीमागं मशीन उचललंय तिकडं, त्याची चेन बसवण्याचा प्रयत्न करते ते. काय बघू आता आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. मामा इकडे चला. आता आपल्याला तिकडच्या साईडला जायचं बघा मित्रांनो. तर तुम्हाला इकडून इकडच्या साईडला अजून दाखवतो खडी क्रशर पाठीमागचं. तर मित्रांनो ऊन तर बघा लय पडतंय, असा विषय.
तर बघा इकडं हे ही पाठीमागचं खडी क्रशर आहे बघा मित्रांनो. बघा इकडं दगड ठेवलेत पाठीमागं सगळे, इकडं दगड वगैरे आहे ते. आणि बघा हे इकडचं पाठीमागचं खडी क्रशर आहे. कसं आहे नात करते काय यायला लागते खडी कराय होय. तर मित्रांनो बघा आता आम्ही आलेलो इकडं. तिकडं खालच्या साईडला शेततळ आहे बघा मित्रांनो, खूप मोठं शेततळ आहे. तुम्हाला असं चालू मध्येच दाखवतो. तर बघा मित्रांनो इकडं पाठीमागं शेततळ आहे, कसं आहे. तर मित्रांनो खाली जवळजवळ सत्तर फूट खाली असं शेततळ आहे. तर असं लय अवघड आहे, त्याच्यामुळं काय एवढा विषय नाही. तर आपण काय करू आता, आपण जायचं आहे तिकडे गवत आणण्यासाठी. तर आता बघा इकडं खाली शेततळ पाणी लागलंय बघा, बघा इकडे शेततळ्यात खाली रॅम्प वगैरे दिसतंय का, कसं आहे. तर मित्रांनो आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.